Beed citizen live update. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी आज मंगळवारी पुन्हा एकदा तीनशे सात सारखे गंभीर स्वरूपाच्या असलेल्या सर्वांना बोलावून घेत त्यांची परेड घेतली. यावेळी पोलीस अधीक्षकांनी तब्बल एकशे ऐंशी जणांना एका रांगेत उभं करून त्यांना कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगानं समज देत असतानाच पुन्हा गुन्हे केल्यास कडक कारवाईला सामोरं जावं लागेल अशी तंबी देखील दिली आहे. गुन्हेगारीचं आयुष्य चांगलं नाही, आता संधी मिळाली आहे तर स्वतःमध्ये बदल करा, स्वतःचं आणि कुटुंबियांचं जीवन व्यवस्थित करा, पुढचं आयुष्य चांगलं जगता येईल यासाठी चांगलं बना अशी समज देत गुंडाराज चालणार नाही, तुमच्या सर्वांची कुंडली आमच्याकडे आहे, यापुढे एक गुन्हा केल्यास हद्दपार एम पी डी आणि मोक्का अंतर्गत कारवाईला सामोरं जावं लागेल अशी तंबी पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी दिली आहे. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी आज जिल्हाभरात ज्यांच्या विरुद्ध कलम तीनशे सात अंतर्गत गुन्हे दाखल झालेले आहेत अशा रेकॉर्डवरील सर्व लोकांना एस पी ऑफिस समोर बोलावून घेतलं. आपल्या नेहमीच्या खाकीत त्यांनी आज दुपारी एकशे ऐंशी जणांची परेड घेत त्यांना समज दिली. तुमचे सर्व रेकॉर्ड आमच्याकडे आहेत, पुन्हा गुन्हा करून आम्हाला कडक कारवाई करण्यास भाग पाडू नका, पोलिसांना सहकार्य करा. अवैध धंद्यासह इतर काही माहिती असेल तर ती क्यू आर कोडच्या माध्यमातून देऊन थेट माझ्याशी संपर्क करा असंही पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी सांगितलंय.
सोशल मीडिया क्यू आर कोडद्वारे सांगू शकता. ते फक्त माननीय एस पी सरांकडेच फक्त ते त्याचा ॲक्सेस आहे. त्यामुळे तुमचं नाव हे गोपनीय राहील आणि पोलीस प्रशासनाला सुद्धा मदत होईल. आपल्याला आपल्या जिल्ह्याचं नाव परत चांगलं करायचं आहे. आता तुमच्या बाबतीत सांगायचं झालं तर तुमच्यावरती काही जणांवरती एक गुन्हा दाखल असेल, काहीवरती दोन गुन्हे दाखल असतील, बरोबर.
बांधून इथून जायचं आहे. लक्षात आलं का? बरेच महिला सुद्धा त्यात आहेत, त्यांना आपण बाजूला केलेलं आहे, त्याची काही आपल्याला गरज नाही. पण तुम्ही, तुम्हाला राग असतो, तो राग आणि भीक माग अशी एक म्हण आहे, तर ते अजिबात राग मनात धरायचा नाही. जर राग आपण मनात धरला नाही तर आपण सगळे गुन्ह्या गोविंदाने राहू शकतो आणि तुम्ही सगळे गुन्ह्या गोविंदाने राहावेत, तुमचं आयुष्य चांगलं जावं म्हणून हे तुम्हाला आज बोलवलेलं आहे. हे सूचना देण्यासाठी की इथून पुढे गुन्हेगारी करायची नाही. गुन्हा करण्याच्या वेळेस आपण दहा वेळेस विचार केला पाहिजे की आपण गुन्हा केल्यावर आपल्याला काय होऊ शकतं. गुन्हा केल्यावर आपल्याला गुन्हा दाखल होऊ शकतो, आपल्याला अटक होऊ शकते, जेलमध्ये जावं लागतं आणि त्यानंतर पैसे खर्च करून कोर्टामध्ये वकील लावून जामीन करून घ्यावे लागते आणि त्यानंतर केस चालेपर्यंत कोर्टाच्या चकरा माराव्या लागतात. या सगळ्या गोष्टी थांबाव्यात आणि तुमचं आरोग्य, तुमचं लाईफ सगळं चांगलं राहावं ही पोलिसांचा प्रयत्न आहे. तुम्ही जे काही गुन्हा केलेला आहे यापूर्वी, आता इथून पुढे गुन्हा करू नये त्यासाठी तुम्हाला सूचना आहे. तर तुम्ही कोणत्याही प्रकारचा गुन्हा करू नये आणि या सगळ्या झंझटातून बाहेर राहावं ही पोलिसांची अपेक्षा आहे. बरोबर? रास्त अपेक्षा आहे की नाही पोलिसांची? तुमच्याकडून कोणाचा काही फायदा नाही, तुमचा स्वतःचा फायदा आहे. ठीक आहे. आता यानंतर ॲडिशनल एस पी साहेब येतील, एस पी साहेब येतील, तुम्हाला सूचना सांगतील, त्याप्रमाणे तुम्ही राहायचं आहे. आता आलं तर ज्याच्यावर प्रतिबंधक कारवाई झाली नसेल त्याची कार्यवाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.